नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सी टी ई टीमध्ये विचारला जाणारा सर्वात महत्त्वाचा पॉईंट वृद्धी एवं विकास. हा आपण हिंदी आणि मराठीमध्ये व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, प्रस्तावना बघा. C T E T C D पीवर वृद्धी आणि विकास हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि याच्यावर दोन ते चार प्रश्न नेहमी विचारले जातात. तर मित्रांनो, जर हा टॉपिक तुम्हाला समजला तर यानंतर तुम्हाला विकास विकासचे सिद्धांत, पियाजेचा सिद्धांत, वायगोत्स्की, बुद्धी अधिगम, व्यक्तित्व ह्या सगळ्या गोष्टी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून जाईल मित्रांनो. फक्त लक्ष देऊन इकडं लक्ष द्यावं आणि वृद्धी आणि विकास काय आहे नेमकं आणि याच्यावरचे गुण कसे कव्हर करायचेत हे आपण सगळं व्यवस्थितपणे बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कंटिन्यू सोबत जुळून राहा. मित्रांनो, सर्वप्रथम बघूया वृद्धी. वृद्धी म्हणजे काय, म्हणजे ग्रोथ. तर याची परिभाषा बघूया. शरीर में होने वाला मात्रात्मक परिवर्तन, म्हणजे मित्रांनो शरीरामध्ये जे मात्रात्मक क्वांटिटेटिव्ह बदल होतात, परिवर्तन होतात, त्याला आपण वृद्धी म्हणतो. जसं की शरीरामध्ये जे होणारे बदल आहेत त्यामध्ये बदल कोणते असतात? ऊंचाई म्हणजे हाईट, आपली उंची, वजन, अंगों के आकार, शारीरिक आकार में परिवर्तन, आपले बोटं लहान मोठे होतात, आपलं शरीर वाढतो, वजन जास्त होतो, हाईट कमी जास्त होते, हाईट वाढते, या सगळ्या काय झाल्या मित्रांनो मित्रांनो वृद्धी कमी होत नाही, यामध्ये काय झालं, वृद्धी झाली, वाढ झाली. म्हणजे हे क्वांटिटेटिव्ह म्हणजे मात्रात्मक परिवर्तन आहे. वृद्धी म्हणजे मात्रात्मक परिवर्तन. तर मित्रांनो इथे बघा विशेषता आहे, बघू वृद्धीच्या काय विशेषता आहे. वृद्धि को मापा जा सकता है सेंटीमीटर, किलो आदि में. मित्रांनो वृद्धी जी आहे ती आपल्याला मोजता येते, ही क्वांटिटेटिव्ह म्हणजे मात्रात्मक परिवर्तन आहे, तर ही मोजता येते आपल्याला. आपली उंची एकशे वीस सेंटीमीटरवरून एकशे तीस, एकशे चाळीसवर जाते, तर ते आपण सेंटीमीटरमध्ये मोजू शकतो. आपलं वजन आपण किलोमध्ये मोजू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी वृद्धी म्हणजे मात्रात्मक परिवर्तन, म्हणजे ज्या वस्तू आपल्याला मोजता येतात त्या वृद्धीमध्ये येतात. यह केवळ शारीरिक परिवर्तन है. मित्रांनो हे फक्त शरीरासाठी शारीरिक परिवर्तन राहणार आहे. यह एक सीमा तक जाकर रुक जाती है. एका लिमिटवर जाऊन ही गोष्ट थांबते मित्रांनो. आपली हाईट एका लिमिटपर्यंतच वाढते, त्याच्यानंतर एक्झॅक्ट थांबून जाते. तसं हे आहे मित्रांनो. जैसे वयस्क अवस्था में, बरोबर. उदाहरण इथे बघा, यदि किसी बच्चे की लंबाई एक सौ बीस सेंटीमीटर से एक सौ तीस सेंटीमीटर हो जाती है तो यह वृद्धि है. जर मित्रांनो एखाद्या मुलांची हाईट एकशे वीस सेंटीमीटरहून एकशे तीस होत असेल किंवा एकशे चाळीस होत असेल तर मित्रांनो हे वृद्धी आहे. म्हणजे आपण मोजू शकतो, ज्या गोष्टी आपण मोजू शकतो ते शरीर शारीरिक, ज्या शारीरिक गोष्टी आपण मोजू शकतो त्या वृद्धीमध्ये येतात मित्रांनो. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला. लक्ष देऊन ऐका व्यवस्थित, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला तिथे उत्तर देण्यात येईल आणि तुमच्या सगळे डाऊट क्लिअर करण्यात येईल. त्यानंतर आपण दुसऱ्या पार्टकडे जाऊया, विकासवर. विकास म्हणजे काय मित्रांनो, तर डेव्हलपमेंट. तर विकासची व्याख्या बघा इथे, व्यक्ती में होने वाला समग्र हॉलिस्टिक और क्वालिटेटिव्ह. ग्रोथमध्ये होतं मित्रांनो क्वांटिटेटिव्ह, इथे आहे क्वालिटेटिव्ह. ग्रोथ म्हणजे मात्रात्मक, इथे आहे गुणात्मक. तिथे मात्रात्मक होतं, इथे गुणात्मक आहे मित्रांनो. गुणांमध्ये होणारा बदल गुणांमध्ये होणारा परिवर्तन म्हणजे विकास मित्रांनो. त्यामध्ये काय काय सामील आहे बघा, काय काय आहे त्यामध्ये. शारीरिक विकास येतो, मानसिक बौद्धिक विकास येतो, भावनात्मक विकास, सामाजिक विकास, भाषाचा विकास आणि नैतिक विकास. या सर्व गोष्टी विकासमध्ये येतात मित्रांनो. तर आपल्याला एक फरक लक्षात ठेवायचा आहे, ग्रोथ म्हणजे वृद्धी म्हणजे मात्रात्मक बदल आणि विकास म्हणजे गुणात्मक समग्र बदल. ह्या गोष्टी आपल्याला बेसिक लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. समोर बघा, विकासची विशेषता आहे काय. विकास एक निरंतर प्रक्रिया आहे मित्रांनो. विकास ही जन्मापासून तर मृत्यूपर्यंत चालणारी एक निरंतर प्रक्रिया आहे. आपण जन्माच्या आधीपासून गर्भामध्ये असतो तेव्हापासून आपला विकास होते मित्रांनो. तर ही शेवटपर्यंत आपल्या मृत्यूपर्यंत ओम टू टोम हा असा आपलं चालते मित्रांनो विकास. त्यामध्ये ही निरंतर प्रक्रिया आहे, जन्म से मृत्यू तक चलती है. गुणात्मक परिवर्तन होते मित्रांनो याच्यामध्ये. आणि इसे सीधे मापा नहीं जा सकता, सिर्फ आका जा सकता है. मित्रांनो याला मोजता येत नाही, आपला बौद्धिक क्षमता किती आहे आपल्याला मोजता येत नाही, पण एक आखू शकतो, अंदाज लावू शकतो. तर ह्या गोष्टी या विकासमध्ये येतात मित्रांनो. बच्चा बोलना सीखता है, भाषा विकास होते मित्रांनो. बच्चा समस्या हल करता है, बौद्धिक विकास होते मित्रांनो. समस्या सोडवत आहे, बौद्धिक विकास. भाषा शिकत आहे, भाषा विकास. बोलणं शिकत आहे, भाषा विकास. बच्चा दूसरों के साथ सहयोग करता है, दुसऱ्यांसोबत जेव्हा मित्रांनो तो सहयोग करतो, संवाद करतो, तेव्हा तो सामाजिक विकासाकडे जातो मित्रांनो. तर यामध्ये हे सर्व विकास येतात. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, विकास एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, सतत चालणारी प्रक्रिया आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि जन्मापासून तर मृत्यूपर्यंत चालणारी गुणात्मक परिवर्तन होणारी संकल्पना म्हणजे विकास आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा या दोन्हीमध्ये फरक काय, शॉर्टमध्ये बघूया. वृद्धी आणि विकासमध्ये काय अंतर आहे, काय फरक आहे. प्रकार वृद्धी इथे दिलेली आहे, विकास इथे दिलेला आहे. दोघांनी फरक जर बघितलं तर प्रकार जर बघितला मित्रांनो तर दोघांमध्ये वृद्धीमध्ये प्रकारमध्ये वृद्धीमध्ये मात्रात्मक बदल होतो आणि विकासमध्ये मित्रांनो गुणात्मक आणि मात्रात्मक दोन्ही बदल होतात. लक्षात ठेवायचं आहे, वृद्धीमध्ये फक्त मात्रात्मक आणि विकासमध्ये गुणात्मक आणि मात्रात्मक दोन्ही, विकासमध्ये मात्रात्मक आणि गुणात्मक दोन्ही. क्षेत्र जर बघितलं मित्रांनो, वृद्धी फक्त शारीरिक क्षेत्रासाठी आहे. वृद्धीची गोष्ट जेव्हा जेव्हा येईल फक्त शारीरिक गोष्टीसोबत त्याचा संबंध राहील मित्रांनो. पण विकासमध्ये संपूर्ण भाषिक असो, बौद्धिक असो, शारीरिक असो, सगळ्या गोष्टी असो, या सगळ्या गोष्टी मित्रांनो विकासमध्ये येणार आहे. संपूर्ण व्यक्तित्व, संपूर्ण व्यक्तित्व विकासमध्ये येणार आहे मित्रांनो, आणि वृद्धीमध्ये फक्त शारीरिक गोष्टी येणार आहे. यानंतर बघूया मापन. मापन कसं करू शकतो. वृद्धीमध्ये जर बघितलं तर सरळ सरळ मोजता येते, सेंटीमीटर, किलोमीटर या गोष्टी, कि-, किलोग्रॅम या गोष्टीमध्ये मोजता येते, हाईट असो, वजन असो. पण विकासमध्ये मित्रांनो फक्त आकलन करता येते, आपल्याला अंदाज लावू शकतो, आकलन करू शकतो की हा किती हुशार आहे, किती काय असणार आहे, या गोष्टी फक्त आपण आकलन लावू शकतो मित्रांनो, मोजता येत नाही. अवधी जर बघितलं मित्रांनो, लिमिट याची आयु जर बघितली तर मित्रांनो वृद्धी सीमित आयुपर्यंत राहते. एका टाईमला जाऊन आपली उंची जशी थांबते तशी एका टाईमनंतर वृद्धी थांबते मित्रांनो. पण विकास जे आहे ते जीवनभर सोबत चालणारी गोष्ट आहे मित्रांनो. आपली बौद्धिक क्षमता असो वाढत चालणारी आहे, कोणते पण आपली स्किल असो वाढत चालणारी आहे. तर मित्रांनो विकास आपला निरंतर सतत आणि शेवटपर्यंत, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत सतत चालणे, ओम टू टोम म्हणजे गर्भाशयापासून तर मृत्यूपर्यंत आपला विकास सतत चालणारी प्रक्रिया आहे मित्रांनो. तर इथे नोट दिलेली आहे, लक्षात ठेवा.
खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. हर वृद्धी विकास आहे, प्रत्येक वृद्धी विकास आहे मित्रांनो, पण प्रत्येक विकास वृद्धी नाही. प्रत्येक वि प्रत्येक वृद्धी विकास आहे पण प्रत्येक विकास वृद्धी नाही. हा पॉईंट लक्षात ठेवू द्या आणि खूप महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. इथे बघा विकासची विशेषता काय दिलेली आहे. विकास निरंतर कंटिन्युअस आहे. विकास क्रमबद्ध आहे मित्रांनो, सिक्वेन्शियल आहे. विकास क्रमानुसार होतो, step by step step by step विकास होत जातो, एकाएकी विकास संपूर्ण होत नाही. स्टेप बाय स्टेप म्हणजे सिक्वेन्शियल म्हणजे क्रमबद्ध आहे मित्रांनो. विकास सामान्य से विशिष्ट की ओर होता है. सामान्यकडून तर विशिष्टकडे विकास होते मित्रांनो. एखादी गोष्ट आहे खूप सामान्य पद्धतीने आपण समजू शकतो, पण त्याला समजून त्याला खूप विशिष्ट गोष्टीकडे आपण नेऊ शकतो. तर हे इथे विकासच्या संदर्भात ही गोष्ट आहे मित्रांनो की सामान्यपासून तर विशिष्टपर्यंत विकास होते. विकास सिर से पाव की ओर होता है. लक्षात राहू द्यायचं आहे. विकास जे आहे मित्रांनो सिर से पाव म्हणजे डोक्यापासून तर पाया, डोक्यापासून सुरू होऊन पायापर्यंत, पायापासून होते मित्रांनो. सिर से पाव की ओर, डोक्यापासून तर पायापर्यंत, पायाकडे असा विकास होते मित्रांनो. आणि दुसरा विकास केंद्र से बाहर की ओर म्हणजे प्रॉक्सिमोडिस्टल होता है मित्रांनो. केंद्र से बाहर की ओर, केंद्र से बाहर की ओर म्हणजे मधातून केंद्र आहे आणि बाहेरच्या दिशेने विकास होत आहे किंवा स-, डोक्यापासून तर पायाकडे असा विकास होत आहे मित्रांनो. प्रत्येक व्यक्ती में व्यक्तिगत भिन्नता होती है, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक व्यक्ती में व्यक्तिगत भिन्नता होती है, सी डी पीमध्ये खूप महत्त्वाचा पॉईंट हा राहणार आहे मित्रांनो. काही अड-, अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की लवकर विचारा, तुमचे सगळे डाऊट तिथे क्लिअर करण्यात येईल मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायचा आहे तुम्हाला मित्रांनो. इथे बघा, वृद्धि एवं विकास को प्रभावित करने वाले कारक, कोणत्या गोष्टीमुळे वृद्धी किंवा विकासवर काही फरक पडू शकतो मित्रांनो, ते आपण बघणार आहोत. वंशानुक्रम, हेरिडिटी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. माता पिता के गुण बच्चों में आते हैं मित्रांनो. हेरिडिटी प्रभावित करते वृद्धी आणि विकासला. हेरिडिटी म्हणजे आई आणि वडिलांकडून जे गुण येतात ते वि-, आपल्या मुलांमध्ये येतात, तर यामुळे प्रभाव पडू शकतो. दुसरं वातावरण, एन्व्हायरमेंट, परिवार असो, विद्यालय असो, समाज, मित्र असो, या गोष्टींमुळे पण फरक पडतो मित्रांनो वृद्धी आणि विकासमध्ये. पोषण, चांगलं संतुलित आहार, पूरक आहार व्यवस्थित, त्या गोष्टीवर बी डिपेंड आहे मित्रांनो की वृद्धी आणि विकास कसा चालू होईल, कसा होईल, ह्या सगळ्या गोष्टी संतुलित आहारवर पण डिपेंड आहे. हेल्थवर डिपेंड आहे मित्रांनो, स्वास्थ्यावर. बीमार बच्चा विकास में पीछे रह सकता है. एखादा वि-, एखादा मुलगा आहे, एखादा व-, शिशु आहे, त्याची जर स्वास्थ्य जर बरोबर व्यवस्थित नसेल तर तो विकासमध्ये मागे पडू शकतो कुठेतरी. अनुभव एवं शिक्षा, सीखने के अवसर विकास को बढ़ाते हैं मित्रांनो. जेवढं जा-, चांगलं प्रकारे तो शिकू शकेल तेवढा त्याचा विकास होईल मित्रांनो. तर या गोष्टी प्रभावी प्रभाव करतात मित्रांनो, प्रभावित करतात वृद्धी आणि विकासला. कोणत्या कोणत्या? हेरिडिटी, वंशानुक्रम, वातावरण, एन्व्हायरमेंट, पोषण, न्यूट्रिशन, स्वास्थ्य, हेल्थ, अनुभव एवं शिक्षा, एक्सपिरियन्स अँड education. मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी प्रभावित करतात वृद्धी आणि विकासला. इथे बघा मित्रांनो की पॉईंट्स आहेत, महत्त्वाचे पॉईंट्स आहेत पेपरमध्ये. या पॉईंट जर आपल्याला माहीत असले तर पेपर खूप सोप्या पद्धतीने सुटतात. लक्षात ठेवायचं आहे. विकास जन्मपूर्व अवस्था म्हणजे गर्भावस्थापासून सुरू होते मित्रांनो.
गर्भावस्थापासून, ओमपासून तर टोमपर्यंत गर्भावस्थापासून सुरू होते मित्रांनो विकास. विकास एक सतत प्रक्रिया आहे, निरंतर चालणारी प्रक्रिया लक्षात ठेवायची आहे. वृद्धी रुक सकती है, विकास नाही. वृद्धी थांबू शकते मित्रांनो, पण विकास थांबणार नाही. विकास सतत चालणारी, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. विकास में व्यक्तिगत भिन्नता स्वाभाविक है. विकास जर असेल मित्रांनो तर व्यक्तिगत भिन्नता स्वाभाविक आहे. सगळ्या व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा विकास दिसून येऊ शकतो. विकास का क्रम सभी में समान, गती अलग अलग. मित्रांनो क्रम सारखा राहील, लक्षात ठेवायचा आहे. विकासचा जे क्रम आहे ते सारखा राहील, पण गती वेगवेगळी राहू शकते. एखादा मुलगा, एखाद्या उदाहरण जर घेतलं, एखादा दोन मुलं आहेत, एकाची उंची खूप फास्ट प्रकारे वाढत आहे, एकाची खूप स्लो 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 वाढत आहे. पण मित्रांनो जर क्रम बघितला उंची वाढण्याचा तर step by step step by step step by step वाढत आहे, तर क्रम सारखा आहे, पण गती जी आहे मित्रांनो ती स्लो आहे. कोणी खूप आरामाने वाढतो तर कोणी खूप फास्ट वाढतो, पण क्रम समान राहणार आहे मित्रांनो विकासमध्ये. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. विकास का क्रम सभी में समान, गती अलग अलग. त्यानंतर इथं बघा निष्कर्ष बघूया. वृद्धी केवळ शारीरिक बदलाव, मी सांगितलं मित्रांनो आता वृद्धी फक्त शारीरिक बदलाव असणार आहे. विकास संपूर्ण व्यक्तित्व का बदलाव, विकास पूर्णपणे याचे काय काय स्टेजेस आहेत विकासमध्ये ते आपण बघणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. तर सोबत जुळून राहत, एक्झाम येईपर्यंत आपला संपूर्ण अभ्यास होईल आणि चांगल्या प्रकारे आपण गुण घेणार आहोत. तर रोज आपला यावर व्हिडिओ येणार आहे. तर आजपासून आपण सी डी पी चालू केलेली आहे मित्रांनो, तर शेवटपर्यंत जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहे, त्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा. व्हिडिओला लाईक करा, जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये वाय ई एस नक्की टाईप करा. मित्रांनो विकासच्या स्टेजेस आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. विकास जीवनभर चलता है, ह्या पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. विकास नियंत निरंतर चालणारी गोष्ट आहे. वृद्धी सीमित आयु तक होती है, काही मर्यादित वेळेपुरतंच वृद्धी असते मित्रांनो, पण विकास आयुष्यभर चालणारी गोष्ट आहे. काही प्रश्न आहेत मित्रांनो, ते बघूया आपण थोडक्यात. एक शिक्षक देखता है कि कक्षा में एक छात्र की लंबाई और वजन सामान्य से अधिक है, लेकिन वह सामाजिक रूप से अलग थलग रहता है और समूह गतिविधियों में भाग नहीं लेता. इस स्थिति में निम्न में से कौन सा कथन सर्वाधिक उपयुक्त है? ऑप्शन ए, छात्र का विकास पूर्ण है क्योंकि उसकी वृद्धि सामान्य से अधिक है. ऑप्शन बी, छात्र में केवल वृद्धि हुई है, विकास नहीं. ऑप्शन सी, वृद्धि और विकास दोनों समान है इसीलिए चिंता की आवश्यकता नहीं. ऑप्शन डी, छात्र में शारीरिक वृद्धि हुई है परंतु सामाजिक विकास में कमी हो सकती है. मित्रांनो आपण आतापर्यंत कन्सेप्ट बघितला, त्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटते बघ सांगा बरं. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये काय राहणार आहे? प्रश्न क्रमांक एक, त्याचं उत्तर काय राहील सांगा बरं. काय राहू शकते या प्रश्नाचं उत्तर सांगा मित्रांनो. ऑप्शन डी राहू शकते याचं उत्तर, छात्र में शारीरिक वृद्धि हुई है परंतु सामाजिक विकास में कमी हो सकती है. अजून एक प्रश्न बघूया. निम्न में से कौन सा कथन विकास के सिद्धांत के संदर्भ में सही है? ऑप्शन ए, विकास सभी बच्चों में समान गति से होता है. ऑप्शन बी, विकास सामान्य से विशिष्ट की ओर होता है. ऑप्शन सी, विकास पहले पैरों से और फिर सिर की ओर होता है. ऑप्शन डी, विकास केवल किशोरावस्था तक सीमित है. मित्रांनो आताच बघितलं आपण, विकास सभी बच्चों में समान होता है क्या? नाही मित्रांनो, विकास समान होत नाही, बरोबर. विकास सामान्य, हे ऑप्शन सी बघा मित्रांनो, विकास पहिले पैरों से और फिर सिर की ओर होता है. नाही मित्रांनो, पहिले सिर से लेके फिर पैरों की ओर होता है, आताच बघितलं आपण. विकास केवळ किशोरावस्था तक सीमित है, नाही, जीवनभर निरंतर चलने वाली प्रक्रिया आहे. तर मित्रांनो हे पण चुकीचं आहे, ऑप्शन सी पण चुकीचं आहे, ऑप्शन ए पण चुकीचं आहे. ऑप्शन बी बघा मित्रांनो, विकास सामान्य से विशिष्ट की ओर होता है, आताच बघितलं आपण, ऑप्शन बी आपलं उत्तर राहणार आहे.
प्रश्न क्रमांक तीन बघा, एक बालक पहले पूरे हाथ से वस्तु पकड़ता है, बाद में अंगुलियों से पकड़ने लगता है, यह किस सिद्धांत को दर्शाता है? ऑप्शन ए निरंतरता का सिद्धांत, ऑप्शन बी व्यक्तिगत भिन्नता का सिद्धांत, ऑप्शन सी केंद्र से बाहर की ओर विकास, ऑप्शन डी सिर से पाव की ओर विकास. मित्रांनो, एक बालक आहे, पहिले पूर्ण हाताने वस्तू पकडतो, नंतर लहान लहान बोटाने पकडतो. तर हे कोणता सिद्धांत आहे मित्रांनो? तर हे आहे केंद्र से बाहर की ओर विकास, प्रॉक्सिमोडिस्टल प्रिन्सिपल. मित्रांनो, एखादा लहान मुलगा आहे, लहान बालक आहे, तो जर एखादी बॉटल जर त्याला दिली, एखादी बॉटल दिली तर मित्रांनो तो दोन्ही हाताने पकडेल. एखादी पेन जर दिली, एखादी पेन जर आपण त्याला दिली तर ते दोन्ही हाताने पकडेल मित्रांनो, बरोबर. एकाएकी दोन बोटाने तो पकडू शकणार नाही. तर सर्वप्रथम कोणता विकास होणार? केंद्र की ओर विकास, केंद्र से बाहर की ओर विकास. पहिले ते दोन्ही हाताने पकडणार मित्रांनो, नंतरच तो बोटानं जेव्हा जेव्हा ते मोठा होईल तसा तसा तो बोटाने पकडण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. उत्तर राहणार ऑप्शन सी, केंद्र से बाहर की ओर. Thank you मित्रांनो. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही अडचण असेल तर ते सांगा, सगळे डाऊट क्लिअर झाले का ते सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून काय हवं आहे ते आम्हाला सांगा. Thank you so much. P D F तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल JobStationR ला मिळेल. Thank you so much.